आज आपण उन्हाळा स्पेशल मस्त असं थंडगार असं सरबत कसं बनवायचं, निंबू सरबत, ती रेसिपी बघणार आहोत. तर मी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालते मोजून. तुम्हाला जेवढ्या जणांनुसार बनवायचं असेल तुम्ही तेवढं पाणी वापरू शकता. मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आता मी मीडियम साईजचे लिंबू घेतलेले आहे. आता ते सर्व असे मस्त पूर्ण रस त्याचा पिळून घ्यायचा. मी साधारण 2 निंबू वापरलेले आहे. तर तुम्ही पण ट्राय करा उन्हाळ्यासाठी मस्त थंडगार असं सरबत, निंबूचं सरबत प्रचंड आवडते सर्वांना. तर सर्व रस मी असा मस्त पिळून घेते. तर बघा, निंबूचा रस हा पूर्ण मी पिळून घेतलेला आहे. आता चुटकीभर असं थोडं मीठ घालूया. तर आजची रेसिपी आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा आजची निंबू सरबतची रेसिपी आवडली का. आणि शक्यतो तुम्ही माठातलं थंडगार पाणी वापरा. मी माठातलं छान असं थंडगार पाणी वापरलेलं आहे निंबू सरबत बनवण्यासाठी. तर मी चुटकीभर असं मीठ घालत आहे. तर आता आपण 1 वाटी मी साखर वापरणार आहे. तुम्हाला जेवढं निंबू खूप आंबट आहे म्हणून मी 1 वाटी साखर घालणार आहे. शक्यतो तुम्ही तुमच्या निंबाच्या प्रमाणानुसार घालू शकता. तर आता याला मस्त साखर वितळेपर्यंत असं फिरवून घ्यायचं आणि मस्त पाहुणे आले तर ही सरबतची रेसिपी नक्की ट्राय करा, सर्वांना खूप खूप आवडणार आहे. तुम्ही यूट्यूबवर रेसिपी बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर बघत असाल तर पेजला फॉलो करा. आणि तुम्ही कुठून माझ्या रेसिपी पाहता ते मला नक्की सांगा. तर बघा, आपलं मस्त असं साखर मेल्ट व्हायला अशी सुरुवात झाली आहे. तर बघा, साखर पूर्ण अशी वितळलेली आहे. तर आता मी असं आणखी 2-3 वेळा असं फिरवून घेते. तर बघा, आपली पूर्ण साखर हे अशी वितळलेली आहे. तर आता आपण याला छान असं मस्त चाळून घेऊया.
तर बघा, आपली पूर्ण साखर अशी मेल्ट झालेली आहे. तर मी आता सरबताला एका ग्लासामध्ये सर्व करते. तर हा आपला ग्लास आहे. मी आता गाळणीनं छान असं मस्त एकदा आणखी फिरवून घेते व चाळून घेते. तर बघा, आपलं सरबत हे मस्त असं तयार आहे. तर आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा. तर बघा, आपलं छान असं थंडगार असं निंबूचं सरबत तयार आहे. नंतरच्या व्हिडिओत भेटूया.